आणि आता बातमी आहे कुलगाम मधून. कुलगाममध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली आहे. 4 अतिरेकी ठार झालेले आहेत तर 2 जवान हुतात्मा. जम्मू काश्मीरच्या कुलगाममध्ये दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत सुरक्षा दलांनी 4 दहशतवाद्यांचा खात्मा केलाय. मात्र या चकमकीत सुरक्षा दलाचे 2 जवानही शहीद झाले. कुलगामच्या चिनीगाममध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये ही चकमक झाली आहे. 4 दहशतवाद्यांना ठार केल्यानंतरही चकमक सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. तर वास्तविक लष्कर 2 दहशतवाद विरोधी कारवाया करत आहेत. एक ऑपरेशन मोदरगाम गावात सुरू आहे, जिथे लान्स नाईक प्रदीप नॅन गोळीबारात शहीद झाले. तर दुसरी चकमक फ्रीझन कुलगाममध्ये सुरू आहे, जिथे एक RRचे हवालदार राजकुमार देखील शहीद झाले. तर लष्कराची पहिली कारवाई सुरू झाल्यानंतर काही तासांनी चिनीगाम गावात गोळीबाराची दुसरी घटना घडली आहे.